श्री गणेशाय नमः. श्री प्रभु रामचंद्राय नमः. राणी तरुणी रावण सहस्रार्जुन केले बंधन, ते ते पुलस्ती मुनी येऊन मागुनी दशानन सोडविला.
असं विद्यादेवी सरस्वती गणेशाचं स्तवन करून कथेला सुरुवात. मागच्या अध्यायाच्या ठिकाणी आपण गोड कथानक ऐकले गेले. पौलस्ती ऋषी आले आणि सहस्र अर्जुनाच्या गावातून राजा रावणाची सुटका केली, ही कथा आपण ऐकली.
पुलस्ती गेला स्वर्गासी, मागे रावण विचारे अवनीची, जे जे राजे जे जे देशी त्या त्या स्थळाशी आपण जाये.
मग असणारा पौलस्ती स्वर्गाच्या ठिकाणी गेला. इकडे राजा रावण आपल्या लंकेकडे जात असताना जिथं जिथं जे राजा दिसतील त्या राजाच्या गावाला जाऊ लागला.
राया ते जिंती रावण राक्षस आत्मा राजे जाण आत्मा देवशीत चारण अधिक बळ ऐकून संग्राम करी.
हे अनेक असणाऱ्या गावच्या राजाला जिंकला. गणगंधर्व यक्ष किन्नर असेल त्यांच्या बरोबर राजा रावण युद्ध करू लागला.
तदनंतरे लंकानाथ हिंडता सता प्रधाना समवेत, तव पुढे किष्किंधेचा प्रांत देखून त्वरित तेथ आला.
मग असणारा राजा रावण आपल्या प्रधानासमोर हिंडता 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 म्हणजे किष्किंधा नगर त्यांनी बघितलं बघितलं म्हणलं असलं कसलं गाव आहे.
ते किष्किंधी नगरी कैशी दुसरी अमरावती ऐशी, पुरंदात्मजा पाळी जियशी वर्णतीशी न करवे.
नाही म्हणजे असणारा ते 33 कोटी देवांचा राजा, त्या राजाची अमरावती सुद्धा फिकी पडलं, असलं गाव कुणाचं आहे चला बघू.
भोवती नाना परीची वने सरोवरे भरली शीतळ जीवने, ते कोणी मार्गस्थाची मने तोर विश्रांती पावती.
वा असणाऱ्या त्या गावाच्या भोवती असणाऱ्या पानाने फुलाने भरलेले असणारे वनराई आहे, तसंच भले मोठे असणारे सरोवर आहे. ते म्हणजे तिथून कोण चाललं तर त्याला वाटावं ह्या सावलीला बसावं, शीतळ पाणी प्यावं, मग पुढे जावं असं वाटणारं दिसणार गाव.
पंप सरोवराचे तिरी ब्रह्मयाने वसवली नगरी, इंद्रादी काटकवारी तेथे राज्य करी शक्रसुत.
वा पंप सरोवर आहे. पंप सरोवरच्या जवळच ब्रह्मदेवाने हे सुंदर गाव रचलेलं होतं. देवाधिकांना सुद्धा प्रतिबंध त्या गावात जाण्यासाठी. असं हे सुंदर गाव पण तिथं असणारा 33 कोटी देवाचा राजा इंद्र आणि त्या इंद्रदेवाचा मुलगा वाळी राज्य करत होता. म्हणले वा
देव वाळी दैते वाळी शीत चारण कंपती चळी, इंद्र वरद माळा जवळी बळे वाळी अजिंक्य देवा.
हे देवा, देवांना सुद्धा शूर होता, देवांना दैत्यांना सुद्धा असणारा पराक्रमी होता. असा हा राजा वाळी म्हणलं की सगळी लट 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 कापायची का, तर इंद्रदेवाच्या आशीर्वादाची माळ त्याच्या गळ्यात होती. माळाला लय भीती ती बरं का माणसं, ए माळ तर गप्प बसा वाचा
ऐसा वाळीच्या पुराशी रावणाला दशाशी, नगरद्वारे प्रवेशता प्रधानाशी वाळीची या देखिले.
तिले ना. अशा प्रकारचं असणारा वाळीचं गाव बघितलं गाव वाळीच्या गावाच्या विशी जवळ आला. प्रधाना समेत राजा रावण आला आणि द्वारपाळाला राजा रावण काय म्हणू लागला.
रावण म्हणे गा मंत्रिया तारा जाणवी आपुली वानरेश्वरा, युद्ध कारणे दशा शिरा येते येणे पैजारे.
राजा रावणचा असणारा राजा राजा रावण आलेला आहे द्वारपाळाच्या ठिकाणी. त्यावेळेस मंत्री वाळीचा आहे, त्याचं नाव असणार तारा आहे. त्या ताराला सांगितलं, ए तारा, जा तुझ्या म्हणजे असणाऱ्या वाळीला सांग तुझ्या बरोबर युद्धासाठी राजा रावण आलाय.
जरी सामर्थ्य असेल तुम्हाशी तरी युद्ध करावे मजसी, नाही तरी शरण रावणाशी शीघ्र काळेची पय्यावे.
वा आला, हिंमत असेल ताकद असेल तर त्या वाळीला माझ्या बरोबर युद्ध करायला यायला सांग, नसेल ताकद नसेल हिंमत तर रावणाला शरण आलोय म्हणून असं सांग.
ऐसे रावणाचे वचन तार प्रधाने ऐकुनी जाण, प्रत्युत्तर छाने करुण तया प्रती बोलत असे.
राजा रावणाचं बोलणं तार मंत्र्याने ऐकलं आणि म्हणला, लय आला रस, कुठं आला रे आमच्या गावात आला ते आला आणि एवढं मोठ्याने
तारा पळी वाळीची रण करू इच्छितोशी रावण, तरी धीर तरी एक क्षण शुक्रसूत येईल आता.
शक्र आहे असं म्हणलं असणारा तो तार मंत्री राजा रावणाला म्हणू लागला, कोणा बरोबर युद्ध करायचं म्हणतो? वाळी बरोबर, बरोबर वाळी बरोबर युद्ध करायचं. 2 मिनिटं थांब रे, 2 मिनिटं थांब, फोन करतो मी त्यांना. म्हणले 10-15 पोरं घेऊन येतो आमच्या गल्लीत वाचा.
राजवाळी तो स्नानासी गेला असे समुद्रासी, संध्या सारुनी तुम्हापाशी येईल युद्धासी करावया.
हा फक्त 2 मिनिटं थांबा म्हणले, आमचं राजे समुद्राची आंघोळ करायला गेला, घरी आंघोळ करत नाहीत म्हणले, ती समुद्रात आंघोळ करतात म्हणले. समुद्राची आंघोळ करून तिथं स्नान संध्या उरकून तुमच्यासाठी युद्धाला येते, जरा दम धरा.
सहज स्थिती किष्किंधा नाथ नित्य चतु समुद्री स्नान संध्या करीत, तो येतो पर्यंत स्वस्थ चित्ते असावे.
हो का, आनंदाने उभा राहा आणि धीर धरा, धीर धीर धरा. आमचा असणाऱ्या ह्या किष्किंधा नगरीचे राजे सहज जरी आंघोळीला बाहेर गेलं तर 0 मिनिटात 4 समुद्राची आंघोळ करून येतात म्हणले. 4 समुद्रात डुबक्यान स्नान संध्या करून येत्याल, तवर तर जरा 5 मिनिटं उभा राहावा असं राजा रावणाला तारा नावाचा मंत्री म्हणू लागला.
ऐक लंकेशा सावधान, तू जरी केले अमृत पान, तरी वाळी हसते तुझा प्राण क्षणार्ध जाईल.
वा अरे ऐक रे राजा रावणा, तू जरी अमृत जरी पिऊन आला असला तरी एका झपक्यात आमच्या वाळीच्या तू मरशील.
जरी तुझा आलासी वज्र शरीरी, तरी वाळी पुढे तुझा नुऱ्याची उरी, नेमेशा माझी समुद्रचारी स्नान करुनी तोच येतो.
अरे तू वज्र शरीर जरी असला तरी झपक्यात म्हणले असणाऱ्या वाळीच्या संपणार का, तर एका सेकंदात 4 समुद्राची आंघोळ करून येतोय.
देवदानव मागता रण ती पाठविला वाळी पाशी जाण, तो तुझ मी समरांगण वानरेशी करू पाहे.
देव दानव गण गंधर्व यक्ष किन्नराला न ऐकणारा असा दुधुंबी नावाचा राक्षस होता आणि त्या वाळीवर त्याला सगळ्यांनी देवांनी दैत्यांनी सगळ्यांनी पाठवलं, जा वाळीकड, जा वाळीकड. आणि जेव्हा वाळीकड दुधुंबी आला,
आयसा तुझ मी समर्थ वाळीने मारिला निमे शांत, पहिला पडिला असे कलेवर पर्वत मंदराचळ दुसरा.
दुसरा तुला वाटत असेल दुधुंबी कसला होता, बघायचं काय म्हणजे बघ आगडबमच्या तगडबम कसलं त्याचं असणार शरीर पडलेलं आहे. असला दुदुंबी देवा दैत्यांना गणगंधर्व एकशे किन्नराला ना ऐकणारा आमच्या वाळीनं डोळ्याचं पातळ लवतं ना लवतं एवढा मांजराच्या पळवातासारखा दुदुंबी मारला.
जरी तुझ प्रसन्न त्रिपुरारी तू अजिंक्य राजे पृथ्वीवरी, तरी वाळी दर्शने तुझी उरी नुरे निर्धारी जाणतो मी.
जाणतो मी. अरे म्हणजे तुला महादेवजी प्रसन्न असलं त्यांच्या बळाच्या जोरावर वरदानाच्या अनेक राजाला तू जिंकला असेल. आहा, आमच्या वाळीसमोर तुझं चालणारच नाही. भुई सपाट तू होशील म्हणले गप धर जरा धीर धर.
अथवा तातडी असेल तुझे पाठी, तरी जाय दक्षिण समुद्राचे तटी, रायशी तुझ होईल भेटी संग्रामी सुखी करील.
आहे तुला जर दम निघत नसेल तर पत्ता देतो जा. हा, दक्षिण तीरावर समुद्र आहे, त्या दक्षिण समुद्राच्या ठिकाणी आमचं वारी आत्ताच्या आत्ता आंघोळ करायला गेलेलं आहे. हिंमत असेल तर जा समुद्र तटावर, गारव्यात लय उकडतंय, कर तिथं युद्ध.
दक्षिण सागरी करुणी स्नान, बैसलाचे कुपी दुसरा बाण, ते जे अत्यंत विराजमान देखोनी मन निवेल तुझे.
निवेला तुझे त्या दक्षिण समुद्राच्या ठिकाणी म्हणजे असणारा वानरांचा राजा सूर्यासारखा तेजस्वी असणारे आमचे वाळी ध्यान करत बसलेला. हिंमत असेल तर जाती तर युद्धाला, दम निघत नसला तर
वाळी आहे समुद्र तिरी आयशे ऐकुनी सुरारी, चालीला जाय स्वक जळगिरी बहु क्रोधे करी उचंबळत.
चमळा. तर राजा रावणाने त्या मंत्र्याच्या मुखातून ऐकलं समुद्राच्या तीरावर बसलेला आहे. राजा रावणाला अतिशय राग आला आणि रागाच्या भरात झप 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 पावलं टाकत निघाला.
दुरुनी देखील तारा कांत ध्यान बैसला जायचा पुण्य पंडित, तयाशी धरावया निशाचरणात पुष्पकाव करोनी उतरला.
बर उतरला. आता तिका झप झप पावलांनी चालला बाई. विमानात गेला, पुष्पक विमानात लगेच दक्षिण समुद्राच्या ठिकाणी गेला. विमानात वरनच बघितलं तर ताराचा मालक, तारा जे पत्नीचं नाव आहे वाळीच्या, मग तिचं असणार मालक एखादा ऋषीवर ध्यानास्थ बसलेला सवा, तशा प्रकारचं ध्यानास्थ बसलेल्या वाळीला बघितलं. विमान खाली उतरलं, विमानातनं खाली मध्ये राजा रावण उतरले.
बघ जैसा गंगा तिरी हळूच पावली मत्स्य धरी, सांचोळ नवता तस्करी घरी लक्ष्मीवंताचे पैरी घे.
पैरी घे असणारा जसं म्हणजे असणारा बगळा पाण्यात म्हणजे असणारा उभा राहतो, एक पाय ठेवून डोळं झाकून आणि पायापाशी मासा आला की गप्पून गिळतो. किंवा एखादा चोर बघा धनवंताच्या घरी कुणी नसलं की बघतोय ना, हळू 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 जाऊन कसं उचलत आहे, तुमच्यापाशी काय नाही उचला इथं बरं का. मग असं जसं हळू हळू राजा रावण वाळीच्या मागून धरायला निघाला.
तैसा हळूच पावली चालीला पापी धरावया वाळी, तव तो शुक्र सुत नेत्र कमळी रावणा ते अवलोकी.
आणि असा हळू हळू राजा रावण मागुटून त्या वाळीला धरायला चाललेला. बघितलं आपण एक जणाला असं हळूहळू जातो आणि भ्याव असं दाखवतो का नाही, तसं भ्याव दाखवायला गेला. तेवढ्यात राजा रावणाकड वाळीनं बघितलं
विसाई पूजे करून धरू गेला तो रावण, तव वाळीने हात उचलून काके तळी धडपिला.
काय, आणि असं आपलं 20 हात पसरलं आणि असं वाळीला धरणार, तेवढ्यात वाळीनं असा धरला, मारला बघलं निघाला.
दासिरे लंका नाथ काके खाले झाला दडपिता, पुनरपी तो समुद्री तत्वता स्नान कारणे जाता झाला.
स्नाना करता जाता झाला. मग म्हणजे असाच उचलला ना आपल्या काकेत मारला, वजन बी लागलं नाही त्याला. 20 हाताचा 10 तोंडाचा एवढा मोठा राजा रावण वजन आहे, तसाच उठला आणि दानदिशी मुटका समुद्रात मारला.
रावण असुनी काके तळी करिता समुद्र आंघोळी, नाकी तोंडी क्षार जळी कासा विसरुदन करी.
शारदाळे करीन जावा काकाच राजा रावण तसाच. आणि हे डुबक्या मारायचं खाली वरी खाली वरी. राजा रावणाच्या खराट घोट समुद्राचं काय चांगलं पाणी असतं, खराट घोट त्या अगस्ती मुरलीनं सोडलेलं पाणी खराट पाणी म्हणजे असणार. आणि ती खराट पाणी तोंडात जायला लागलं, नाकात जायला लागलं, राजा रावण मोठ्याने रडायला लागला.
वाळी अवलोकी नावेक तव तोंडे काळे मुख, दाही मस्तकी मुकुट देख भुजा विंशती लोंबती.
तेवढ्यात वाळीनं म्हणलं काय दिसतंय म्हणून वाळीनं जरा असणार आपल्या काक्याकडे बघितलं, थोडस नावेक म्हणजे थोडसच बघितलं तर काळा टिकार पडलेला राजा रावण, 10 मुंडकी त्याच्यावर मुकुट असलेला राजा रावण खाली मुंडक वर पाय लोळलेला बघितलं.
शरीर दीर्घ लंबयमान काकेतून लोंबती चरण, जैसा खगेश्वर पन्नग धरुण नेतसे तैसा वाळी.
वाळी शरीर भलं मोठा म्हणजे असणार त्याच लांबच्या लांब काखेत मारला पाय खाली लांबत्यात, जसं म्हणजे असणारा गरुड पक्षी आणि त्याने आपल्या पायात सापाला धरावं आणि ते जसं घेऊन जाते का तसं वाळी घेऊन चाललेला म्हणजे राजा रावणाला
ऐसा चौ समुद्री संध्या तर्पण करून आमेलेशे नंदन, श्रमरहित वीर जान नगर प्रांता लागून पैजाला.
पयाला अशा म्हणजे राजा रावणाला आपल्या काखेमध्ये मारून म्हणजे थोडा सुद्धा धाक भागला नाही, थकला नाही, लय कंटाळा आला आणि एवढं वज करून चारी समुद्राची आंघोळ केली, स्नान संध्या केलं आणि तसाच राजा रावणाला आपल्या काखेत मारलेला घराकडे घेऊन आले.
माने म्या घालून काके तळी केली या समुद्री आंघोळी, तरी कोण दशा तया झाली विचारून बली पाहाव पा.
मग म्हणले असणार आता काय करावं, काक्यात घातलेला राजा रावण चार समुद्राची आंघोळ केली, आता काय फजिती झाले, जावे त्याच्या वंशा तेव्हा कळे, पाण्यातला मासा झोप घेतो कैसा जात त्याच्या वंशाला म्हणजे कशा डबकोळ्या खाल्ल्यावर कशी फजिती ती काय आपदा होती, मग ते राजा रावणासारखं डबकोळ्या खावं लागते म्हणजे त्याची त्यालाच माहिती फजिती वाचा.
ऐसा विचारून ताराकांत माग दोन्ही उचलले हात, तवे काकेतून लंकनाथ सुटून पुढे पडियला.
मग कस काय म्हणले, बरं आहे का आंघोळ, चांगलं गार पाणी लागलं का, खराट आहे का, कस काय व्यवस्थित आहे का, गरम आहे का पाणी, असं राजा रावणाला विचारलं वाळीनं. तेवढ्यात आपला हात दोन्ही वर केला, केला बरोबर टप दिशी राजा रावण खाली पडला.
वाळी भले तू कोणाचा कोण, दक्षिण समुद्री यावया काय कारण, माझ जरीत होतासी की निमित्त जाण समूळ कंटन सांगाता.
कथन सांगा वाळी म्हणायला आहोत पाहुणा, तुम्ही कुठला आहोत म्हणले, पुणे गावचा आहोत म्हणले, आणि आमच्या गावाला यायचं कारण काय म्हणले, बरं मी समुद्राच्या ठिकाणी ध्यानस्थ बसलो होतो तर साव चोरासारखं मागुटून हळूच हळूच येऊन मला धरायचं काय कारण?
वाळी हसून ते काही विस्मय पूर्ण हृदय कमळी, तव राक्षस सेंद्र बुद्धांजळी विनवित झाला ते समयी.
मग असणार वाळे असं हसून विचारायला लागलं तर काय ना काय असं असतं का म्हणले, गपचीप समोर यायचं. मग तेवढ्यात राजा रावण लाजलं असले, हात जोडला राजा रावणाने. आता ही पुढती अंगदिवराज म्हणला टपकन खाली पडला आणि खेळणंच बांधा असलं आमच्या पप्पानी म्हणले माझ्या पाळण्यावर असणार. बघ म्हणलं लय भारी खेळणं होतं म्हणलं, मला बी सुशी आवरलेत ना, बघ तुझ्या चेहऱ्यावर असणार धार कसं अशा प्रकारचं असणार ती भांडणाचा कथानक होता. मग म्हणले इथं राजा रावणाने म्हणले हात जोडले, विनंती केली आणि विनंती करून
शुक्र सुता तुझ्या बळाची थोरी, उपमा देऊ तरी या त्रिभुवना माझारी, वीर देखिले परी तुझी सरी, कल्पांती ते न पावती.
मग हात जोडला आणि विनंती करू लागला सने वाळी, तुझ्या अनेक मी असणाऱ्या देशात फिरलो, अनेक राज्यात फिरलो, पण तुझ्यासारखा राजा आणि तुझ्यासारखा ताकदवान बलशाली बघितलाच नाही.
शक्र नाही, शुक्र म्हणलं की अर्थ बदलतय हो.
कुठं शत्रभुवनी माझारीच आहे की
शक्र तुम्ही शुक्र वाचला,
शुक्र आहे काय ते शुक्र सुताच आहे की नाही का?
ही तर शुक्रच आहे, हा शक्र आहे फक्त, इथं शिवा केलंय त्यांनी, जाऊ
इथं उकार आहे पण इथं उकारच आहे.
शुक्र म्हणलं की वेगळा अर्थ होतो.
हिथं आहे, हिथं आहे, ती चुकलंय, ही चुकलंय.
हा
हा
हा मी आपुलेले बळे मै जिंतली चतु समुद्र पाही, परी तुझ्या बळा समता नाही माझ्या दृष्टी पडिले अवधारी.
माझ्या दृष्टी पडेला. राजा रावण म्हणू लागला म्हणजे असणारा समुद्र वलांकित पृथ्वी जिंकली, अनेक राजे बघितले, पण वाळी तुझ्यासारखा राजाच बघितला नाही. अतिशय शूर आहेत, वीर आहेस, पराक्रमी आहेस.
मी आलो युद्धा कारणे त्वा माझ धरून चतु समुद्र स्नाने, केली आता माझ रक्षणे जीवदान क्षणे देऊनी.
देवाने मी आलो तुझ्या बरोबर भांडण करण्यासाठी आलो होतो, पण तुम्ही मला असणाऱ्या चार समुद्राची आंघोळ घातली म्हणले, हा माझं रक्षण केलं नसतं मी गेलो असतो किंवा बरं झालं वाचवलं, मी जर समुद्रात पडलो असतो गेलो तो वाहत बिन तिकिटाचा गंगासागर.
रामन पावता वाळी तू मज घालून कांके तळी, केल्या समुद्री आंघोळी तू आतुरबळी त्रिभुवनी.
वणी स्वर्गमृत्यू पाताळामध्ये तुमच्या बळाचं वर्णन करणारा कुणीच नाही, अतिशय बलशाली तुम्ही म्हणले मला काकत घालून चार समुद्राची आंघोळ केली, थोडं सुद्धा दम लावणार थाक लावणार 10 वाजत आलेत.
आता वानरेच्या अवतारी तू मजसी करावी मैत्री, आम्हा तुम्हा साक्षी अग्निदरित्री आणि साक्षी द्विजे देव.
द्विजदेव, आता तुम्ही इथून पुढे माझ्या बरोबर असणारे मैत्री करावी आणि आपल्या मैत्रीसाठी म्हणजे असणाऱ्या अग्नी, पृथ्वी आणि देव ब्राह्मण रूपी देव साक्षीला आहेत म्हणजे वाचा.
माझे श्रीपुत्र ऐश्वर आणि कैचे पदार्थ तव सर्व, तुझ माझ वेगळी भाव नाही गर्व हा मैत्रीचा.
आपल्या मैत्रीचा गौरव काय? माझ्या असणारी संपत्ती असेल, माझं स्त्री असेल, माझे पुत्र असतील, सगळ्या जेवढे जेवढे जी काय पदार्थ माझ्या जवळचे आहेत, आपल्यात आणि तुमच्यात वेगळे पण नाही म्हणले, तुझं तीच माझं, माझं तीच तुझं. वाचा.
तुमचे आमचे इष्ट पण हे त्रैलोक्य वय भूषण, मी तुझा मित्र हे देवगण त्वर भया ते पावती.
अहो तुमच्यात आणि आमच्यात एवढी मैत्री वाढन, एवढी मैत्री वाढन. कुणाचा मित्र आहे? वाळीचा मित्र आहे. कुणाचा मित्र आहे? रावणाचा मित्र आहे. अहो गणगंधर्व यक्षी किन्नर देव सुद्धा घाबरते, एवढी आपली मैत्री दाट होईल.
मिळून या दोघी जणी मित्रत्व करू साक्षी अग्नी, माग प्रवेशले किष्किंधा भवनी राक्षसेश्वरी आणि हरिपुंगवा.
राक्षसांद्राणी हरी पुलंगवम. मग म्हणले असणारा लगेच आपल्या दोघांच्या मैत्रीमध्ये असणारा अग्नी साक्षीला म्हणले आता आपण इथून दोस्त दोस्त बरं का, भांडण करायचं नाही. सो दोघांची आहे का नाही, सो केली म्हणले असणारे दोघांनी आणि दोघांच्या दोघं किष्किंधा नगरीच्या ठिकाणी गेले. ठिकाणी जाऊन
अमरेंद्र सुत पहिला स्थित नयो काय एक होऊन वीर भाव किष्किंधा प्रवेशले, सोम सूर्य मंडळी पाव हो गगनाची.
बरोबर वाचा एक काय. अहो असणाऱ्या गगनातल्या मंडळींनो बघा म्हणले असणाऱ्या एक चंद्र आणि एक सूर्य. सूर्य म्हणजे असणारा वाळी, चंद्र असणारा म्हणजे त्याला उपमा रावणाची देऊ लागलेला. हे चंद्र आणि सूर्य जसे आकाशात शोभून दिसावी तशी ही जोडगोळी लंक असणार किष्किंधा नगरीत गेली म्हणले.
किशिया प्रवेशे पर्वत धरी, की वेग्रवसे जाई भीतरी, की गुहेशी वजिशे योगीश्वरी तया परिनगरी स्थिरावले.
जसं एखादा सिंह म्हणजे असणारा पर्वतात शिरावा किंवा वाहा एखाद्या म्हणजे जाळीत घुसावा दाट जंगलामध्ये, तसं ही दोघंच्या दोघं किष्किंधेत घुसले.
एक मास पर्यंत रागवारी राहिला तो किष्किंधा पुरी, मग प्रजाला समेत सुरारी त्रैलोक्य विचारता झाला पुढे.
असो प्रभू रामचंद्र एक महिनाभर राजा रावण किष्किंधा नगरीच्या ठिकाणी राहिला. तिथला धरती ते भोगलं, वानरांचं कसं काय असतं काय असतं सगळी माहिती घेतली राजा रावणाने. आणि तिथून राजा रावण परत असणारा या पृथ्वी तलावर फिरत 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 कुठे गेले?
आयचे पूर्वी थोर थोर ते रावण केले किंकर, तया रावण ते कपीश्वर काके ओ सोनी हिंडीनला.
असो अशा प्रकारे थोर थोर राजाला राजा रावण जिंकत जिंकत पुढे पण असणाऱ्या त्या वालीनं आपल्या काखेत मागून अनेक गावात असणाऱ्या चार समुद्राची आंघोळ करत फिरवला.
आयसा शुक्रसुताचा पराक्रम देवा दानव दुर्घट परम तयानी जरायता तो तू श्रीराम पूर्ण ब्रह्मा अवतारा.
आणि आईसा इंद्रदेवाचा मुलगा असणारा वाळी देवांना भारी, दैत्यांना भारी, राजा रावणाला सुद्धा भारी असा असणारा वाळी प्रभू रामचंद्र तुम्ही क्षणात बाण टाकला आणि त्या बाणाला वाळीला संपून टाकला. असं पूर्ण अवतारिक आणि पूर्ण ब्रह्म असणारे प्रभू रामचंद्र तुम्ही आहोत असं अगस्त्यमुनी प्रभू रामचंद्राला म्हणतात.
पतंग जायचा दीपावरी बुडोनी मरे स्नेहा भीतरी तैसे तू आपले वैरी रणसागरी मारिले.
पतंग जसा असणारा दिव्यावर झेप विझवण्यासाठी झेप मारावा तर दिव्यात त्याला बुडून मरून जावा, तसं प्रभू रामचंद्र तुम्ही तुमचे वैरी मारले अगस्त्यमुनी म्हणतात.
एका जनार्दना शरण श्रीराम कथा भवतारण पुढील कथानुसंधान ते निरूपण अति गोड.
अति गोड असं शांती ब्रह्म एकनाथ महाराज आपल्या सद्गुरू जनार्दन स्वामीला शरण गेले ना. गाव काका आपल्या सद्गुरू शांती ब्रह्म एकनाथ महाराजाला शरण गेले. शरण जाऊन सांगतात हे असणारे प्रभू रामचंद्राची कथा म्हणजे ह्या भवरूपी सागरातून पैलतीराला पोहोचवणाऱ्या, भव म्हणजे जन्म मरणाचा सागर ह्याला भव म्हणतात. असे ह्या जन्म मरणाच्या पलीकडे पोहोचवणारी प्रभू रामचंद्राची कथा आहे. आता पुढची कथा असणारा राजा रावण फिरत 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 जाणार आहे. परत फिरत फिरत गेल्यानंतर अवघड आहे राजा रावणाचं, कुठल्या गावात जातोय, कोणाची भांडण आणतोय, पुन्हा पौलस्ती ऋषीला यावं लागतंय. लय अवघड असली लेकरं पोटाला काय अवघड आहे ते कैकशीचं ना, इकडं कै कै आणि तिकडं कैकशी, ई आणि शी, काय भानगड आहे दोघीच्या, फक्त नावात सगळी रास एकच दोघीची, पण पूर असली का आपण कथा ऐकली का झाली तिची अवघडी. मग असं अशा प्रकारे असणारा सद्गुरू असणाऱ्या शांती ब्रह्म एकनाथ महाराजाला शरण जाऊन गाव काका म्हणतात अतिशय गोड कथा आहे. पुढच्या अध्यायाच्या ठिकाणी राजा रावण कुठे जाईल, काय करेल, अतिशय गोड कथा श्रोते मंडळी ऐका अशी विनंती करतात. या अध्यायाचं कथानक संपवितात.
स्वस्ति श्री भावार्थ रामायणे उत्तरकांड एक कारटी काया रावण वाळ्यो मित्र तो नाम त्रयोविंशतितमाय.
त्रयोविंशतितमाध्याय गोड श्री कृष्ण अर्पण वस्तू शुभम भवंतु. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान.